चला आज आपण झटपट बनवूया चिकन करी. त्यासाठी ना आपण एक मोठा टोप गॅसवर मांडला आहे आणि मी तुम्हाला डायरेक्ट बनवून दाखवते, वेगळं शिजवणार नाहीत आपण चिकन. तर आपण टोपामध्ये टाकले 4 चमच तेल. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. आता माझ्याकडे ते तेजपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्ता वापरला आहे. आणि थोडंसं स्पायसी बनवते झणझणीत असं, त्यासाठी आपण 3 चम्मच घेतलं इथे लाल तिखट, 1 चमच हळद टाकायची. 1 मिनिटभर ना आपल्याला तेलामध्ये लाल तिखट टाकलं ना छान तरी येते. आता इकडे मी वाटण बनवून घेतलं, हे वाटण तुम्हाला दाखवलं नाही. तर 2 कच्चे कांदे, 2 टमाटे, अद्रक, लसूण, पुदिना आणि थोडेसे हिरव्या मिरच्या असे वाटलं याच्यामध्ये मी. अर्धा आपण वल्ल नारळ पण टाकलं होतं याच्यामध्ये. तर हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. झटपट आणि डायरेक्ट असं होतं, फक्त 5 मिनिटाच्या आत आपलं चिकन तयार होतं. मसाल्याला छानपैकी असं तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित, तेल सुटेपर्यंत छान मसाला. आपण कांदा टमाटा कच्चं वाटलंय ना, त्यामुळं थोडा मसाला छान परतून घेऊया. याच्यात आपण 1 चम्मच मीठ टाकूया. आता मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका, नंतर पण शिजल्यानंतर आपण थोडं मीठ टाकणार आहोत. मी आता इथे 1 चम्मच मीठ टाकले. आता इथे आपण याच्यामध्ये टाकले 2 चम्मच चिकन मसाला आणि आपल्याला अर्धी वाटी इथे मी दही टाकलंय. दही थोडंसं घट्ट घ्यायचं आहे आणि दही आंबट नाही आहे. दही टाकताना गॅस एकदम स्लो करा, या तर बंद करू शकता, म्हणजे दही फाटणार नाही. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता याला तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेऊया. हे बघा मसाल्याला छानपैकी असं तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण आपलं चिकन मी इथे 1 किलो घेतलंय आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं चिकन. आता पूर्ण चिकन आपल्याला याच्यात टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा चिकन व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण याच्यावर पाणी न टाकता फक्त झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं स्लो गॅसवर शिजून द्यायचं. 5 मिनिटं झालेत बघा, मस्त असं याला पाणी सुटले. आपण पाण्याचा एक थेंब पण नाही टाकला याच्यामध्ये.
आता आपण याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. मी मिक्सरचं भांडं धुवून गरम पाणी टाकले. तुम्हाला किती ग्रेव्ही घट्ट पातळ हवी त्या हिशोबाने बनवा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया अजून एकदा. कोथिंबीर भरपूर अशी टाकूया आणि याला ना आता फास्ट गॅसवर शिजून द्यायचं. उकळी आल्यानंतर आपण गॅस स्लो करूया. 5 मिनटं मग छान असं स्लो गॅसवर शिजून घ्यायचं उकळी आल्यानंतर. हे बघा, मस्त अशी तरी सुटली. चिकन पण एकदम गाळ झालं आहे आपलं. हे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा, व्यवस्थित असं चिकन आपलं गाळ झालं आहे. 5 मिनिटात आपली चिकन करी झटपट अशी तयार झाली बघा. आणि तरी बघा, तेलात मसाले टाकले ना खूप छान तरी येते. तर आपण आता गॅस बंद करूया. तयार आहे आपली झणझणीत चिकन करी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.